तुम्ही आले
नाही नाही, घर अहो तुम्ही बरोबर आणायला पाहिजे का नाही ते?
असं नाही राहत.
नाही, तुमच्या हस्तक मागून घ्या एक तासभरात.
या ना ऑफिसला. ऑफिसला या, दाखवतो.
नाही, ऑफिसला मी नाही येत, तुम्ही इथं मागवा.
आमच्या ऑफिस.
जामखेड तालुक्यामधील लेणेवाडी गाव आहे. लेणेवाडी ना? ही वस्ती कोणची? लांडगे वस्ती आहे, दांडगे वस्ती. तर ह्या वस्तीवरून जामखेड बीड रस्त्यापर्यंत रस्ता होता इथं, पण एका शेतकऱ्याने रस्ता बंद केला आहे. तर या शेतकऱ्याच्या बाजूने सर्व निकाल लागले आहेत, सगळे निकाल लागले आहेत. याला 10-15 वर्ष झाले, पण हा खल्ला काढा शेतकरी दमदाटी दंडशाही करून रस्ता होऊ देत नाही. तरी मी या सर्व गावकऱ्यांना शब्द देतो, ही तुम्ही मला आधी सांगा पाहिजे, निवडणूक आधी मला सांगायला पाहिजे तुम्ही. मग तुम्ही काय म्हणता, निवडणूक तुम्ही मत मागा आला आणि तुम्ही रस्ता करून देत होता. तुम्ही मला आधी सांगितलं का बाई? हा, बरोबर का नाही? तुम्हाला तर माहिती नाही मी किती वेळ काम करतोय, माहिती आहे सगळं. तुम्ही मला आधी सांगा पाहिजे होतं. लोकांची चर्चा काय होईल की मत मागा आले तर नाच रस्ता करतो म्हणतो. तसं नाही, तुमचा रस्ता 100% करून देऊ. इथं हे गावकरी इथं गावात कोणी यायचं नाही. पुरीचा पिंजरा आणतो, महिला पुरीचा आणतो, सगळे पुरीचा आणतो, सर्कल येतो इथं, सर्कल तलाठी सगळे अधिकारी इथं आणतो आणि तुमचा रस्ता 100% करून देतो. निवडणूक एवढे होऊन द्या, निकाल लागून द्या. ह्या गावातील भरपूर आमच्या उमेदवारांना मतदान करा आणि जास्तीत जास्त मतांना निवडून द्या. आपले मेन मेन त्याचं काय नाव आहे, आम्ही चिंतामणी यांना सुद्धा जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. तुमचं हे काम पोलीस संरक्षणमध्ये 100% करून दिलं जाईल. आम्ही कालच प्रांत साहेबांना फोन केला आहे, आता सकाळी पटवळे तहसीलदार साहेबांना फोन केला आहे, आता फक्त पोलिसांना फोन करायचा राहिला आहे. इथं शेतकऱ्याचे कोणी यायचं नाही, परत सांगतो, शेतकऱ्याने कोणी यायचं नाही. सर्व पोलीस आणून रस्ता करून देतो. कर्जत तालुक्यामधील हवे रोड, कोंबळी वालवड कर्जत हवे रोड एका मेजरने रस्ता 1 किलोमीटर बंद केला होता. मी सर्व डांबराचं टँकर, टिपर, रोड, सर्व अधिकारी, सर्व ठेकेदार बोलून, महिला पुरुष बोलून तो रस्ता एका दिवसात करून दिला. ते स्वतः मी हजर होतो आणि हा रस्ता करण्यासाठी तुम्ही सुद्धा इथं स्वतः हजर राहणार आहे. हा रस्ता 100% होणार म्हणजे होणार, असं तुम्हाला सगळ्या गावकऱ्यांना शब्द देतो. तुम्हाला बोलायचं का अजून काय?
नाही, काय बोलायचं, तुम्ही रस्ता करून देतात म्हणजे विशेष मिटला आमचा. आम्हाला दुसरं काय नको.
रस्ता 100% करून दिला जाईल.
आम्ही लय चकरा मारल्या.
अहो, चिंचवली गावामध्ये 1 किलोमीटर रस्त्याचा 10-15 वर्ष वाद चालू होता. निकाल लागायचे, पुढे अपील करायचे, निकाल लागायचे, पुढे अपील करायचे, पण शेवटी शेवटी निकाल न होता 1 किलोमीटर काळाचा बावक्याचा बाजू ते रस्ता करून दिला. अजून लय रस्ते करून दिला. कोणा तुम्ही कुठे कुठं सांगू मी, मेन रस्ता करून दिला, कोंबळी कोंबळी रस्ता करून दिलाय, हा हवे रस्ता मी करून दिलाय. आणि हे तर लय सोपा विषय. इतर कशी वाडी म्हणली, लेणेवाडी, इथं रस्ता आहे, पण इथून पुढे हा हवे रोडला रस्ता मिळण्यासाठी 400 मीटर म्हणजे इथे थोडासा ह्या रस्ता बंद केलाय.
400 मीटर.
हे दादागिरी दडपशाही इथं चालणार नाही.
त्याच्या रानात तर काय 300च मीटर आहे.
300 मीटर फक्त इथं.
हा, त्याच्या रानात.
इथं कोण कोण अधिकारी आलते इथं?
तहसीलदार साहेब आलते आणि त्यांनी निकाल दिला की बुवा ही कुणी ह्यांना आडू नाही म्हणून. तरी पण त्यांनी कर्जतला, मग आम्ही कर्जतला हेलपाटं मारले, मग त्यांनी निकाल दिला. वर पुन्हा नगरला गेलं, नगरहून ती पुन्हा परत चौकशीसाठी माघार दिली, ती पुन्हा मिळच लागून द्यायना आता आम्हाला, म्हणजे काय करावं आणि काय नाही.
काल शिंदे साहेबांनी कलेक्टर साहेबांनी.
हा हा सर्व लोकांना सांगतो, काल कलेक्टर साहेबांना रामचंद्र साहेबांनी आमच्या समोर फोन केला. हे उमेदवार होते तिथं, आमच्या समोर फोन केला होता. पण याच्यात मोठ्या मोठ्या बड्या नेत्यांचे लेखी यायचे आपलं काही कारण नाही इथं. पण हा रस्ता कलेक्टर साहेबांना आम्ही फोन करून, प्रांत साहेबांना फोन करून, तहसीलदार साहेबांना फोन करून, सर्कल कोण आहे इथं?
सर्कल आता काय काय
सर्कल तलाठी यांना फोन करून हा रस्ता 100% मी लबाड्या लफंग्या लुच्चा माणूस नाही. तुम्ही कर्जत तालुक्यामधील कुणाला विचारा, माझं Karjat Live लाईव्हला कितीतरी व्हिडिओ होते बघा ना, कुठे कुठे रस्ता केलेत. इंस्टाग्राम सुनील काका याचं नाव टाकून पहा, माझं कुठं कुठे मी काम करतोय हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. असं मी या वार्डातल्या लोकांना, जामखेड तालुक्यातल्या लोकांना हात जोडून विनंती करतो, फक्त आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सर्वांना जास्तीत जास्त मताने निवडून द्या अशी मी विनंती करतो. परत सांगतो, हे म्हणता मत मागा आला न आमचा रस्ता करतो म्हणला, रस्ता 100% झाला म्हणून समजा, 100% रस्ता करून देणार. माझा इथं तपासा कर्जत तालुक्यात कुणाला फोन करा, मोगम फोन लावा, कर्जत तालुक्यात लागला म्हणा सुनील काका काय करतो म्हणा, ह्यो एवढं तुम्ही कुणाला बी विचारा असं मी सांगतो. सत्यमेव जयते. जय मल्हार, रामकृष्ण हरी, जय भीम. पण एक शेतकरी रस्ता होऊन देत नाही बघा लेणेवाडीत. उद्या का ते करून द्या सगळं, सगळं निकालाच्या बाजूला लागले साहेब.
पूर्ण गावाचा विषय.
जाते लगेच त्यांचं पोरं करून द्या आणि पोलीस संरक्षण मागून रस्ता करून द्या सगळा देऊ. चालतंय चालतंय साहेब, धन्यवाद.
बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: shop number 26, metro complex, Kuldhan road, Karjat. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षितेचा विश्वासू साथीदार.